बैठकीतच भिडले दोन गट. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्यासंदर्भात आयोजित केली होती बैठक. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेल्या शाईफेक प्रकरणासंदर्भात Solapur येथील विश्राम भवनात बैठक आयोजित केली होती. शाईफेक घटनेनंतर राज्यभरात संतापाची लाट आहे. यातही प्रामुख्याने मराठा संघटना आक्रमक झाल्या आहेत. या बैठकीला मोठ्या संख्येनं Solapur जिल्ह्यातून पदाधिकारी आले होते. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाईफेक प्रकरणात भूमिका ठरवण्यासाठी मराठा समाजाची सोलापुरात बैठक आयोजित केली होती. दरम्यान बैठक सुरू असतानाच अमोलराजे भोसले यांच्या विरोधात एका कार्यकर्त्याने वक्तव्य केलं. त्यानंतर अमोलराजे भोसले यांचे समर्थक कार्यकर्ते भडकले. त्यांच्या विरोधात बोलणाऱ्याला थेट मारहाण करायला सुरुवात झाली. या बैठकीत सर्वजण आपले विचार व्यक्त करीत होते. त्यावेळी एका तरुणाने अक्कलकोट स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख अमोलराजे भोसले यांच्यावर टीका केली म्हणून एका तरुणाला मारहाण केली आहे. यामुळे बैठकीच्या ठिकाणी मोठा गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. Bureau report, Solapur.